Hi everyone and welcome back to my channel. अपेक्षा करते की सगळे एकदम मस्त असतील. चला आज मी सकाळी सकाळी व्हिडिओची सुरुवात केली आणि आंघोळ केल्यानंतर टॉवेल आपल्या हाती असतोच ना, तर टॉवेलनी आपला नाकाचा जो एरिया आहे तो थोडासा रब करून घ्यायचा. अगदी कोपऱ्याचा भाग पकडायचा आणि थोडासा रफ असतो टॉवेल म्हणा किंवा नॅपकिन म्हणा, त्याने ना जे नाकावरचे वर आलेले व्हाईट हेड्स असतात, कारण आपण आंघोळ करून आलेलो असतो, आपले पोर्स ओपन झालेले असतात आणि व्हाईट हेड्स ना इझिली रिमूव्ह होतात. अगदी हळूच नाकावरचा भाग आहे तो घासायचा, खूप खरखरीत घासायचं नाही, नाहीतर नाकावरची स्किनच निघेल आणि तो एरिया खूप वाईट दिसायला लागेल. आता हे रोजच्या रोज करायचं नाही आहे, तर प्रत्येक दुसऱ्या दिवशीला आपण करू शकतो. आता मी काय करते, प्रत्येक वेळी टॉवेल तर असतोच आणि प्रत्येक दुसऱ्या तिसऱ्या दिवशी माझी ही प्रोसेस असतेच, पण तरीसुद्धा जेव्हा मला आठवण येते तेव्हा मी माझ्याकडे जे टूल आहे ना व्हाईट हेड्स ब्लॅक हेड्स काढायचं ते यूज करते आणि त्यांनी आंघोळ केल्यानंतर खूप मस्त व्हाईट हेड्स निघून जातात. आता सारखं सारखं काढते त्यामुळे ब्लॅक हेड्स तर मला होतच नाही. तर तुम्हीसुद्धा ही सवय लावा. ते टूल नसेल ना तरी आपल्या साध्या नॅपकिननी किंवा टॉवेलनी हे काम अगदी इझिली होऊ शकतं. आता सकाळचा नाश्ता बनतोय, कारण अश्विनला बाहेर जायचं होतं. आज तसा सुट्टीचा दिवस आहे, पण त्यांची एक मीटिंग होती बाहेर आणि मग मीटिंग झाल्यानंतर तिकडेच लंचही होता आणि रियांश तर सकाळी शाळेत गेला होता, त्यांना नाश्ता करून दिला आणि त्यानंतर लगेचच मीही नाश्ता करून घेतला.
I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong.
आता त्यानंतर मला स्वयंपाकाची तयारी करायची होती आणि हा जो नवीन कुकर घेतला आहे त्याला कधी वापरायला काढू असं होतं, पण ना मोस्टली असे जे छोटे कुकर आहे ते मोस्टली खिचडी किंवा वांग्याची भाजी किंवा असं खूप कमी यूज होतं. आणि आपल्या किचनमध्ये जेव्हा एखादी नवीन वस्तू येते ना तेव्हा तिला खरंच अगदी नव्या नवरीसारखी ट्रीटमेंट आपण देतो. म्हणजे अगदी हळूवारपणे ते वापरणं, काही स्क्रॅच तर पडणार नाही ना, जोरात आपटणार आदळणार तर नाही ना. पण जसं जसं आपण ते वापरायला लागतो, तुम्ही समजून घ्या मला काय म्हणायचं आहे. खरं तर तो खूप मोठा खोल विषय आहे, त्याकडे मी जात नाही, पण मला हे वापरायला काढायचं होतं आणि म्हटलं चला आज आम्ही दोघंच आहे, रियांश आणि मी, तर रियांशच्या आवडीचे, खरं तर माझ्याही आवडीचे आहेच, आलू पराठा बनवते आणि कुकरमध्ये आलू लावून घेतले, तेही मला स्टीलच्या डब्यामध्येच लावायचे होते.
पण म्हटलं चला एक सुरुवात तर करूया. खरंच नव्या नवरीप्रमाणे अगदी सोपं काम दिलं आणि कामाला लावलं. मी खरोखर नमस्कार केला की चांगला लाव, चांगला चालू दे रे बाबा, चांगली सिट्टी येऊ दे. कारण मला ना वरच्या कुकरचं जे झाकण असतं त्याची खरंच भीती वाटते, कारण ते फक्त सरकवून लावावं लागतं, आतमधलं झाकण कसं एकदम टाईट फिट होतं. असो, आता माझ्याकडे दोन ऑप्शन होते, एकतर छानपैकी बसून राहायचं किंवा मग काहीतरी असाच टाइमपास करायचा किंवा मग काही साफसफाई करायची किंवा कामं करायची. तर मी विचार केला की साफसफाई करूया थोडा, पण त्याआधी मला एक मसाला बनवायचा होता आणि माझी ही काही रेसिपी नाही आहे, मी सुद्धा व्हिडिओमध्ये बघितली, म्हटलं मी बनवतेच आहे तर तुमच्याशीही शेअर करते. तर बघा मोठा चमचा होता, त्या चमचाने मी 2 चमचे जिरं घेतलं, 1 चमचा अख्खे धने घेतले आणि 1 चमचापेक्षा थोडासा कमी ओवा घेतला होता आणि त्यात 8 ते 10 काळी मिरी घातली. ते छानपैकी भाजून घेतलं आणि थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये ते काढून घेतलं. त्यात मी 1 चमचा सेंधा मीठ घातलेलं आहे. तुमच्याकडे काळं मीठ असेल ना तर अजून चांगलं, त्यांनी आणखी जास्त टेस्ट येते. तर पावडर असं करून घेतलं आणि ताक होतंच घरी, मला बनवायचंच होतं, तर ताकही रेडी आहे. म्हटलं आता इन्स्टंट पिऊनही बघते की कसं लागतंय, कारण जरा वेगळं. आपण कसं नॉर्मली ताक बनवायचं असेल तर फक्त जिरा पावडर, आल्याचा रस आणि थोडंसं कोथिंबीर घालतो, पण मी आज आल्याचा रस घातला नव्हता, फक्त कोथिंबीरची पानं घातली आणि हा मसाला इतकं टेस्टी लागत होतं. नेहमीपेक्षा खूप वेगळी टेस्ट होती आणि वेगळी टेस्ट असली की जरा बरं वाटतं. खूप थंड आणि खूप मस्त लागत होतं. तुम्हीही जर ताक प्यायची सवय असेल तुम्हाला तर असा मसाला बनवून ठेवा. हा मसाला आपण भाजीतही वापरू शकतो जर ताकासाठी तुम्हाला नाही आवडला तर. तर मला घाई इतकी होती त्या कुकरची की कधी त्याची वाफ जाते आणि ते आलू व्यवस्थित उकळलेत का हे बघायचं होतं मला. मस्त उकळले आणि सिट्टासुद्धा अगदी नाजूक नाजूक घेतल्या होत्या कुकरनी.
तर आता खूप अशी कामं नाही आहेत. आलू पराठा बनवायचा आहे, तो मी रियांश आल्यावर बनवील, गरमागरम खाता येईल. आणि म्हटलं आता कामं कमी आहेत तर जरा एक्स्ट्राचं काम काढावं, तर म्हटलं ड्रेसिंग टेबल जरासा क्लीन करते. जेव्हापासून इथे हे ड्रिलिंग केलं होतं ACसाठी तर बरीचशी धूळ झाली होती, तर खालचा पोर्शन तर मी क्लीन केला, पण आतमध्येही थोडीशी धूळ गेलीच होती आणि तेव्हापासूनचं जे काम आहे ते जरा पेंडिंग आहे आणि ड्रेसिंगही बराचसा जसा दिसतोय ना अस्ताव्यस्त खरोखर तसा झालेला आहे आणि खरंच त्याला थोडीशी ऑर्गनायझेशन, थोडी cleaning ची गरज आहे. जास्त वेळ लागणार नाही, पण तरी असं होतं ना की एकदा का जेवण झालं की अशी कामं काढायला आपल्याला खरंच खूप कंटाळा येतो. जसं वॉर्डरोब, ड्रेसिंग हे तर खरंच करायचं असतं, पण आपली इच्छा होत नाही आणि ते काम पेंडिंग राहून जातं. पण आता म्हटलं जरा वेळही आहे आणि याला गरजही आहे, तर सगळ्यात आधी सगळं सामान काढते आणि थोड्याशा टिप्स आहेत त्यासुद्धा तुमच्याशी शेअर करते. ॲक्च्युली माझा ड्रेसिंग खूप मोठा आहे, म्हणजे हा पूर्ण ड्रेसिंग आहे आणि इथेही स्टोरेज आहे. हा फक्त मिरर नाही आहे, बरेच जण नवीन असतील तर त्यांना माहिती नाही आहे. ड्रेसिंग मला मोठाच हवा होता, कारण मला माहिती होतं की फायनली सगळ्यात शेवटी अवस्था अशीच होणार आहे, जागा कितीही असली तरी ती कमीच पडते, म्हणून असा खूप मोठा ड्रेसिंग बनवला. आणि पहिले आता हाच क्लीन करते, त्यानंतर हा क्लीन करेल आणि नंतर मग कधीतरी अगदी थोडक्यात तुमच्याशी माझा पूर्ण ड्रेसिंग टेबलचा जो टूर आहे तो शेअर करेल. तर चला आता सगळ्यात आधी हे सामान काढते आणि अगदी छोट्या छोट्या टिप्स आहेत, जर क्लीन करायचा असेल ड्रेसिंग टेबल तर तो कसा करायचा आणि कसा ऑर्गनाईज करायचा, तर थोडक्यात हे सुद्धा शेअर करते. चला.
जेव्हा मी दुसऱ्यांकडे जाते आणि अगदी छोटासा ड्रेसिंग टेबल बघते तेव्हा मला अगदी नवल वाटतं की एवढ्याशा ड्रेसिंगमध्ये काय येत असेल. आणि तेव्हा मी विचार करते की माझ्याचकडे तर जास्त सामान नाही आहे ना. पण खरं तर काय होतं, ड्रेसिंगमध्ये अगदी मोजक्या वस्तू त्यांनी ठेवलेल्या असतात आणि बाकीचं जसे हे ज्वेलरी बॉक्सेस आहेत किंवा मोठं सामान असेल तर ते वॉर्डरोबमध्ये ठेवलेलं असतं. त्यापेक्षा मला माझं बेटर वाटतं की मी एकाच जागी सगळं ड्रेसिंगमध्ये माझं फक्त आणि फक्त ड्रेसिंगचं सामान येतं. आणि दुसरा जो ड्रेसिंग दिसतोय त्याचा फक्त मिरर मोठा आहे, आतमधून त्याचं स्टोरेज खूप कमी आहे. आता सगळ्यात पहिली टीप म्हणजे काय, तर सगळं सामान एकदमच बाहेर काढायचं. आपण काय चूक करतो की एक एक शेल्फ साफ करतो, पण ड्रेसिंगचं तसं नाही, सगळं सामान एकत्रच बाहेर काढलं ना की आपल्याला समजतं नक्की कुठे काय ठेवायचं. आता हे सगळ्यात वरच्या शेल्फमधलं सामान आहे, steamer, straightener, hair trimmer, shaving trimmer आणि हे सगळं वरच्या शेल्फमध्ये येतं. आता एवढे सगळे ज्वेलरी बॉक्सेस आहेत आणि खरंच सांगते, ज्वेलरी टाकायची किंवा जुनी जरी झाली असेल ना तरी कोणाला द्यायची अजिबात इच्छा होत नाही, कारण खूप आधीपासून मी जमा केलेली आहे आणि कधीतरी ती घालण्यात येतेच, त्यामुळे ती मी ओपनही केली नाही, जशीच्या तशी मी ठेवून दिली. आणि वरचे दोन शेल्फ तर खूप लवकर झाले. आता हा जो सगळा पसारा दिसतोय त्यातली दुसरी टीप हीच आहे की जे एक्सपायर झालेले आयटम आहेत ना किंवा कॉस्मॅटिक आहे ते सगळे बाजूला काढायचे. बरेचदा काय होतं, आपण एक एक वस्तू ड्रेसिंगमध्ये ठेवतो आणि एखादी वस्तू मागे राहिली किंवा कॉस्मॅटिक मागे राहिलं तर ते मागे राहून जातं आणि ते एक्सपायर होऊन जातं आणि कितीतरी दिवस ते तसंच पडून असतं. म्हटलं आज ज्या काही लिपस्टिक मला टाकायची इच्छा होत नव्हती, अगदी चांगल्या क्वालिटीच्या लिपस्टिक आहेत. दोन लॅक्मेच्या लिपस्टिक माझ्या एक्सपायर झाल्या होत्या, एक ब्लू हेवन आणि एखाद दुसऱ्या अशा होत्या. आता त्या लिपस्टिक आपण वापरतो पण त्या पूर्ण संपत नाही आणि त्या एक्सपायर होऊन जातात. शेवटी मन मोठं केलं आणि त्या टाकून दिल्या. त्यानंतरचा तिसरा पॉईंट हा आहे की कॅटेगरी वाईज ना आपण जे आपले कॉस्मेटिक आहे ते डिवाईड करायचे, म्हणजे परफ्यूम एका साईडला, हेअर केअर एका साईडला, काही ऑइल असतील तर ते एका साईडला, पावडर एका साईडला, म्हणजे आपल्याला घेताना ना थोडंसं इझी जातं. त्यानंतर अशा प्रकारच्या बास्केट किंवा कंटेनर किंवा जे स्पेशल येतात ड्रेसिंग टेबलसाठी मार्केटमध्ये बरेचसे अवेलेबल आहे, ऑनलाईनही तुम्हाला मिळून जाईल, पण माझा सध्या इथे जुगाडच चालू आहे. तर मी असं जुगाड म्हणून हे जे मोबाईलचे बॉक्सेस असतात ते वापरलेले आहेत हे सगळं सामान ठेवण्यासाठी. तर तेही तुम्ही वापरू शकता छान डेकोरेट करून, किंवा मग मार्केटमधून विकतही घेऊन येऊ शकता, त्यांनी आणखी इझिली आपलं सामान आपल्याला मिळतं. त्यानंतर येतं आपलं डेली स्किन केअर. आपण रोजच करतो आणि ते सामान आपल्याला लवकर दिसलं पाहिजे, नाहीतर जे करतोय ना ते सुद्धा आपण करणार नाही. म्हणून त्या वस्तू एकतर ड्रेसिंगवर ठेवायच्या म्हणजे खाली, टेबल असेल तर, किंवा मग आतमध्ये ठेवत असाल तर त्या वस्तू अगदी डोळ्यासमोर दिसल्या पाहिजेत अशा जागी ठेवायच्या. आता मी माझे मॉइश्चरायझर, सनस्क्रीन, त्यानंतर असे कॉम्पॅक्ट पावडर आणि जो एक मोठा बॉक्स मी तयार केलेला आहे त्यामध्ये तर ऑलमोस्ट सगळंच माझं मेकअपचं सामान आलेलं आहे. तर ते असं लवकर दिसावं म्हणून मी अगदी समोर ठेवते. आणि जसं मी बोलले की सारखे सारखे जे प्रोडक्ट आहेत किंवा आयटम आहे ते अगदी एका डब्यामध्ये किंवा अगदी जवळजवळ ठेवायचे. सगळ्यात मोठा घोळ माझा हे कानातले शोधण्यामध्ये जातो, तर तेही मी व्यवस्थित सेग्रिगेट केले. आणि हा एवढा सगळा ना कचरा निघाला आहे अक्षरशः ड्रेसिंगमधून. हे फालतूचं सामान इतके दिवस माझ्या ड्रेसिंगमध्ये होतं, फायनली ते मी काढलं. ज्वेलरी ऑर्गनाईज मी केलेली नाही कारण ऑलरेडी ती ऑर्गनाईज आहे आणि प्रत्येक 2 ते 3 महिन्यांनी खरं तर ही प्रोसेस व्हायला पाहिजे. आत्ता साफ झाला आहे पण लगेचच एका महिन्याभरात बघितलं तर ते जसंच्या तसं होईल. सगळं सामान ठेवल्यानंतर परत एकदा ड्रेसिंगवरून खालून क्लीन करून घेतला. आणि तुम्हाला ऐकावं लागतं का, एवढा मोठा ड्रेसिंग असूनही मला या ड्रेसिंगमध्ये जागाच कशी मिळत नाही, तुझे सगळे आयटम माझ्या कप्प्यात काय येतात. तर हा आहे अश्विनचा कप्पा, किती सुटसुटीत दिसत आहेत ना आयटम. आणि माझा बघा इतकं भरलं आहे आणि ते सुद्धा एका महिन्याभरात अस्ताव्यस्त होणार आहे. असं कोणाकोणाला ऐकावं लागतं मला नक्की कमेंट करून सांगा. फायनली मस्त दिसतोय आणि सगळे आयटम आता अगदी लवकर वेळच्या वेळेत मिळेल. आणि मला माहिती आहे की हे जे चित्र आहे किंवा हे जे सुंदर दिसतंय ना ते माझ्यापेक्षा जास्त अश्विनला आवडणार आहे, कारण त्यांचा कप्पाही व्यवस्थित त्यांना दिलेला आहे सुटसुटीत करून. असो, आता ड्रेसिंग क्लीन झाला, तुमचा स्वीक करायचा असेल आणि राहिला असेल एवढ्या दिवसापासून तर लगेचच करायला घ्या. रियांश आला होता आणि रियांश आल्यानंतरच मी आलू पराठा बनवायला घेतला, कारण मला तरी आलू पराठा गरमागरमच लागतो. आता उन्हाळा आहे, खरं तर गरम खायची इच्छा होत नाही, पण तरीही आलू पराठा गरमच पाहिजे. जशी पुरणाची पोळी गरमागरम लागते तसाच आलू पराठा. आता ताकाचं हो, ताक ना रियांश प्यायचा नाही अजिबातच. आत्ताही तो दही वगैरे खात नाही, पण जेव्हापासून त्याला ते डिहायड्रेशन झालं होतं, उलटीसारखं वाटत होतं, त्यानंतर मलासुद्धा एकदा झालं होतं आणि मी तेव्हा दिवसभर ताक प्यायले होते. तेव्हा मी त्याला समजावलं की कधी कधी ताक प्यावं लागतं, याची गरज असते आपल्याला, आपल्या पोटाला. तेव्हापासून तो ताक पितो. आणि असं कधी कधी ना भीती दाखवून मुलांना काही चांगल्या गोष्टी खायला देणं, त्यात काही खोटं बोलणं म्हणजे ते चुकीचं नसतं. त्यावेळी तुम्हालाही असं कधी करावंसं वाटलं तर बिंदास करत जा, मुलांना त्याची गरजच असते. मी तरी करते बरेचदा आणि आता लहान आहे म्हणून तो ऐकूनही घेतो.
I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way.
रियांश शाळेतून आल्यानंतर जेवायला बसला की लगेचच TV बघतो, पण आज तो माझ्यासोबत का बसलाय, कारण लाईट गेलेली आहे. आता याला लक समजू की अनलक समजू माहिती नाही. लाईट नाही म्हटलं असेल आता खा, किती गरमागरम तुला आलू पराठा खायचा होता, तोही मी थंडा करत नाही. आता लाईट नव्हती तरी भूक तर लागली होती, कारण उशीर झाला होता. दोघांनीही गप्पा गोष्टी करत करत छान मस्तपैकी जेवून घेतलं. आणि आता मी डायरेक्ट संध्याकाळच्या व्लॉगला सुरुवात केली, कारण ऑलरेडी उशीर झाला होता आणि आता मावशी नाही आहेत, त्यामुळे भांड्यांचा पसारा निघतो. तर संध्याकाळी सगळी भांडी मी आता धुवून ठेवते, कारण रात्रीची परत भांडी निघतात, ती मला रात्रीच स्वच्छ करावी लागतात. तर पटकन चहाच्या वेळी नाहीतर माझं काम असतं, जी भांडी निघतात ती मी निघतात म्हणजे जी वॉश केलेली असतात ती मी लावून ठेवते. पण आज उलटं होतं, मला सगळी भांडी व्यवस्थित स्वच्छ धुवून ठेवायची होती. चला आता मी संध्याकाळचा चहा घेते आणि आपण नंतर भेटूया. आणखी एक, तुम्ही जर माझ्यासारखे असाल ना तर तुम्ही रिलेट करू शकाल. जेव्हा आपला नवरा सांगतो आपल्याला की चल तयार हो तू पटकन, मला काय 5 मिनटंच लागतात. त्यानंतर आपण तयार होतो आणि जे काही ड्रेसअप केलेलं असतं आपण ते बघून आपल्याला आपले मिस्टर बोलतात की एवढं तयार होऊन कुठे चालली आहेस, भाजी तर आणायला जायचं आहे, सुपर मार्केटमध्ये तर जायचं आहे. कारण ते अगदी रोजचे जे कपडे घालतात ना त्याच कपड्यांमध्ये येणार असतात. पण माझं असं होतं की नाही, आज मला हाच ड्रेस घालायचा होता, कारण मला जीन्स घालायचा नव्हता. सगळ्यात पहिली कमेंट तर मला हीच मिळाली की सुपरमॅन बनून, सुपर वुमन बनून तू कुठे चालली आहेस आज. म्हटलं भाजी आणायला, काहीच हरकत नाही, भाजी आणायला आता हा ड्रेस घालू कधी मी. आणि थोडासा सुटसुटीत कॉटनचा मोकळा ड्रेस मला हवा होता, तो जीन्स किंवा बाकीचं मला नको होतं. त्यामुळे म्हटलं जाऊ दे, कोणाला काय म्हणायचं ते म्हणा, तुम्हालाही काय म्हणायचं सुपरमॅन सुपर वुमन सगळं म्हणा मला, पण मी आज जे घातलं आहे ते मी चेंज करणारच नाही आहे. बरेचदा असं म्हटल्यानंतर ना मी कितीतरी वेळा कपडे चेंज केलेले आहेत की आपण भाजी आणायला तू चाललं आहे, तू एवढी तयार का झालेली आहेस, पण मी तयारच होते. ड्रेसिंग कधी कधी चेंज करते मनात असलं तर, किंवा मग नाही करत. आज भीत भीतच आम्ही घराबाहेर पडलो, कारण मागच्या वेळी जो सीन झाला होता ना ट्रॅफिकचा, त्यानंतर एक दिवस तर फुकट गेला, म्हणजे चिडचिड झाली आणि दुसऱ्या दिवशी कुठे बाहेरच गेलो नाही. रस्त्यामध्ये इथे एक एक्झिबिशन दिसलं, काहीच प्लॅन नव्हता तिथे जायचा, पण म्हटलं चला एक्झिबिशन कोणाला नाही आवडत बघायला, काही घ्यायचं नसलं तर उगाच आपण बघायला जातो, स्पेशली आपण स्त्रिया तरी.
वगैरह पानीपुरी गोलगप्पा वगैरह, गेहूं का गोलगप्पा आएगा सर, एकदम टेस्टी है, टेस्ट करके।
इथे आल्यानंतर जवळच्या सोसायटीमधली एक मैत्रीण दिसली, तिने सुद्धा स्टॉल लावला होता. तर तिने स्टॉलमध्ये वॉर्डरोब फ्रेशनर लावले होते, लॅव्हेंडर, रोज आणि बरेचसे फ्रेशनर तिच्याकडे होते जे आपण वॉर्डरोबमध्ये लावू शकतो. आणि तिचं इन्स्टा पेज आहे the blissful aroma, जर तुम्हाला हवं असतील तर तुम्ही ते पेज चेक करा. आणि हे बघा किती क्यूट कॅन्डल्स आहे, मला शेपच त्याचा इतका आवडला आहे ना. मोस्टली गणपतीच्या वेळी किंवा दिवाळीच्या वेळी खूप जास्त सेल होतात, त्यावेळी जर असं काही असेल ना तर मी नक्की नंबर शेअर करेल. तर थोडंसं फिरलो, थोडं सामान घेतलं आहे, घरी गेल्यावर दाखवते. त्यानंतर भाजी आणायचीच होती, भाजी घेतली आणि घरी आलो. आता खिचडी म्हणजे आपल्या नवीन नवरीला परत कामाला लावायचं आहे, तर आज व्हेजिटेबल खिचडी बनवायची आहे. त्याआधी जे काय थोडंफार सामान आणलं होतं ते बाहेर काढून घेतलं.
आणि तुमच्याकडे होतं का असं, सगळ्यांना भूक लागलेली असेल आणि थोडासा जरी उशीर झाला असेल तर सगळेजण किचनमध्ये असतात. आता आम्ही तिघंच आहे म्हणून तिघंच जण दिसतोय. खरं तर रियांशला भूक लागली होती म्हणून तो किचनमध्ये होता. तर सकाळचा आलू पराठा होता, तो त्याला छान गरम करून देते. आणि खिचडी असल्यानंतर म्हणजे बनवती आहे म्हटल्यानंतर अश्विन तर किचनमध्ये पाहिजेच, त्यांच्याशिवाय खिचडी चांगली कशी बनणार, मग ती साधी खिचडी असू देत किंवा मसाला खिचडी. आणि हो, लास्ट टाईम अश्विननी खिचडी बनवली होती, तर तुझ्याकडे बनवली आमच्याकडे बनवली नाही, बनवली नसती अशी मला कमेंट आलेली. पण खरंच सांगते, अश्विनला खरंच खिचडी बनवायला आणि खायलाही आवडतात, म्हणून तेवढं काम ते खूप आवडीने करतात. दुसरं काम असलं असतं तर ते मलाच करावं लागलं असतं. भूक लागली होती, जे नवीन पापड आणले होते ना, ते चण्याचे पापड होते आणि तसे पापड नॉर्मली सुपर स्टोअरमध्ये मिळत नाही, तिथे मिळाले म्हणून ते आणले आणि खूप मस्त होते, टेस्टही वेगळी होती आणि छानही होते. तर महाग होते थोडेसे, पण कधी कधीच मिळतात खायला, त्यामुळे म्हटलं जाऊ दे, थोडेसे महाग आहेत. तर भूक लागली आता आलू पराठा खाऊन झाल्यानंतरही म्हणून तो किचनमध्येच थांबला होता. फायनली कुकरची शिट्टी म्हणजे वाफ गेली आणि मी पटापट सगळ्यांना जेवायला वाढलं. तिकडून मी छान असं हे लोणचंही आणलं होतं, लिंबाचं लोणचं. लिंबाचं लोणचं मला घरी करता येत नाही आणि मी केलंही नाही ते, पण यावर्षी आंब्याचं लोणचं मी नक्की ट्राय करेल. तर आजच्या दिवसभरात भरपूर असं काय काय केलं, पण मस्त गेला आजचा दिवस. चला मग आता मी पटापट जेवायची ताटं वाढते, कारण भूक लागलेली आहे. आणि आपण उद्या भेटूया परत एका छान छान नवीन व्लॉगमध्ये. चला बाय.